नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्स मध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. आणि आज आलेलो आपण गाव कोणता आहे दादा?
शिवनिबा,
शिवनी बांध, साकोली तालुका, जिल्हा भंडारा.
भंडारा भंडारा.
आता या शेतकऱ्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. या शेतकऱ्याने आपलं युट्यूब पाहून आपल्याजवळून नाही का क्रांती फायर नावाचं औषध बोलवलं. आज आपण त्याचा रिझल्ट बघण्यासाठी आपण त्याच्या शेतापर्यंत आलेलो आहोत. आता शेतकऱ्याचा परिचय घेतो. नमस्कार दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी शिशुपाल माणिक जनबंधू, शिवनिबान, साकोली, भंडारा.
शिशुपाल माणिक जनबंधू, गाव शिवनीबांध, तहसील साकोली, जिल्हा भंडारा.
जनबंधू, हम्म. शिवनिबान, साकोली, भंडारा.
तुम्ही युट्यूब पाहिला दादा आमच्यावाला?
हो, you
YouTube पाहून तुम्ही आम्हाला कॉल केले की बा आम्हाला औषध पाठवा, तर तुम्हाला मी औषध पाठवलं होतं क्रांती फायर.
हो,
क्रांती फायर पाठवलं, एकच स्प्रे टाकलं ना क्रांती फायरचं?
क्रांती फायदा एक्सप्रेस.
बरं, मिरचीची तुमची लागवण केव्हाची आहे?
लागवड माझी आहे डिसेंबरमधली.
डिसेंबर मधली. आता डिसेंबर म्हटल्यावर नाही का आज नाही का चार ते पाच महिने झाले मिरचीला.
हा हा, आतापर्यंत तीन तोडे झाले.
आतापर्यंत किती तोडे झाले याचे? तीन तोडे झाले. तर तुम्ही बरेचशा कंपनीचं औषध मारला असाल, खूप कंपनीचं औषध मारला असाल.
हो, खूप
जसं आमचं इंडिया क्रॉपचं औषध क्रांती फायरनं रिझल्ट दिलं, तसं औषध बाकीच्या कंपनीत दिलं का? औषध तुमच्या हाती लागलं का रिझल्ट?
नाही नाही, त्या अगोदर मारलं त्या औषधी आपण त्यांचा तिथे मिळालेला नाही, मिळाला पण टिकून नाही राहायचा, टिकून नाही राहायचा.
टिकून नाही राहता. किती दिवसांना स्प्रे करावं लागेल?
तो चार दिवसांनी स्प्रे करायला
चार दिवसांना स्प्रे करावं लागेल. चार दिवसांना आणखीन जशाला तसं.
तसं होय.
मनाला समाधानी आहे का?
नाही, याच्या त्याच्यामुळे मनाला समाधान होत नाही, पण याच्यामुळे तर मनाला समाधान आहे, कारण की पाला जो आहे वरचा ग्रोथ, झाडाची ग्रोथ चांगली झालेली आहे आणि पाला म्हणजे फुल फ्रेश झालेला आहे.
हा, मनाला समा हा हा सेंड वरचा म्हणजे ग्रोथ, झाडाची ग्रोथ. हा, हम्म हम्म तर क्रांती फायर बद्दल महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना काही संदेश देता का की वापरावं की नाही वापरावं?
नाही, वापरायला पाहिजे, वापरायला अंतकरण.
हा, अंतकरणापासून सांगून राहिले की असं शेतकरी खोट्याच्या बळी पडलं नाही पाहिजे. जे सत्य आहे तेच घटना सांगा. शेतकरी खोट्याच्या बळी पडलं नाही पाहिजे आणि आपल्याला कोणाला काही म्हणजे असं खोटं बोलून विकायचं बी नाही आहे. तर मी आणखीन असं ठोक सबूत सांगा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना. युट्यूबला व्हिडिओ जाते दादा, तर असं काहीतरी सांगा की क्रांती फायर वापराव शेतकऱ्यांना, त्यांना ब्लॅक थ्रीप, चुरडा मुरडा आणि झाडाचा ग्रोथ आणि मिरची साईज कशी वाढते हे सांगा.
आज ज्यांच्या कोणाला मिरचीला चुरडा येत असेल त्यांनी क्रांती फायचा उपयोग करावा, कारण त्याच्यामुळे चुरडा येत नाही, पाला पूर्ण फ्रेश आलेला आहे, फुटवे पण चांगले आलेले आहेत आणि कडी पण चांगली आहे.
हो, हा, हम्म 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 कळी पण चांगली आहे. दाखव.
आणि याच्यामध्ये ब्लॅक थ्रिपचा अटॅक थोडा कमी झालेला आहे, कमी होत आहे,
हो, दाखव झाड. मिरचीची से, मिरची सेटिंग कशी, सेट सेट कशी होऊन राहील दादा?
ते पण चांगली आहे,
लंबाई कशी आहे मिरचीची?
लंबाई पण चांगली आहे.
एप्रिल महिना आहे, टेम्परेचर हाय आहे, बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत टेम्परेचर असेल.
हा,
म्हणजे मे- एप्रिल महिन्यामध्ये बी नाही का तुम्ही इंडिया क्रॉपचं औषध जर मारला तर मे महिन्यामध्ये पण सुद्धा आम्ही रिझल्ट काढून देऊ चॅलेंज के साथ.
रिझल्ट
म्हणजे खोटं आम्ही आमचं आमचं खोटं कामच नाही. आता तुम्हाला आता या स्टेजला मी तुम्हाला आज स्प्रे ते स्प्रे देतो तुम्हाला, उडान पोलो सुपर कडवा.
कडवा.
हे मारा. हे मारल्याच्या नंतर नाही का जे ब्लॅक थ्रिप कुठं कुठं समजा राहिलं ते आणखीन कव्हर होईल आणि आणखीन तुमचं झाड असं हिरवं कंच डेरे धरायला आणखी.
हो.
आता आमचे इकडचे सानिध्यातले साहेब म्हणजे आमचे नाही का साहेब- कापसे साहेब. आता एक कापसे साहेब साकोली तुमच्याच कडे आहे साहेब?
हो, साकोली.
साकोली आमचे इकडचे कसं साहेब म्हणजे आमचे कापसे साहेब. तर महाराष्ट्र शेतकऱ्यांना मी एकच निवेदन करतो की तुम्ही इंडिया क्रॉपच्या औषधावर विश्वास करा आणि आपलं मिरचीचा क्रॉप कोणताही राहू द्या, क्रॉप विषयी विषयच नाही आमच्याजवळ. आमच्याजवळ आणखी नाही का क्रांती फायर आहे, सफल सफल सुरक्षा आहे, अं, भूमिरक्षा कवच आहे. भूमी भूमिरक्षा कवच असा आमचा एक प्रोडक्ट आहे, कोण्याही क्रॉपवर घेऊन जा तुम्ही, बगीच्यामध्ये घेऊन जा, कुठेही घेऊन जा, रिझल्ट टू रिझल्ट देईल. याच्या व्यतिरिक्त काही आहे का दादा आणखी सांगा जोगता ठोक सबूत?
नाही, काही नाही. ह्या औषधी मारल्यानंतर आपला रिझल्ट मिळणारच आहे.
रिझल्ट मिळेल, शेतकऱ्यांना माराव.
मिळेल. मारा.
धन्यवाद, धन्यवाद.